संपूर्ण महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीची हवा असल्याचे पाहायला मिळते आहे. अनेक मोठ्या पक्षांचे नेते व कार्यकर्ते यांची वंचित बहुजन आघाडीमध्ये इन्कमिंग होत असल्याचं दिसतंय. आज हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातही वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट prakash Ambedkar यांच्यावर विश्वास ठेवून तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष गजानन देशमुख यांच्या नेतृत्वात आज शेकडो युवकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केलाय. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष सुनील मुंदडा, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष योगेश भाऊ नरवाळे, तालुकाध्यक्ष गजानन देशमुख, समाधान खंदारे, प्रकाश भुक्तर, संजय वाघमारे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी व सदस्य या पक्षप्रवेश सोहळ्याला उपस्थित होते. I T V Marathi news चॅनलसाठी समाधान कांबळे, हिंगोली.
आज माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीचे सेनगावचे तालुकाध्यक्ष आमचे गजानन भाऊ देशमुख व सम्यक विद्यार्थी आंदोलन तालुकाध्यक्ष सिद्धार्थ भाऊ कांबळे यांनी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आज ठेवला होता. मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झालेला आहे. हा दोन हजार चोवीसमध्ये याचा एकच संदेश जाऊ शकतो की विविध जाती धर्मातील लोक वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या यांच्या विचारावर प्रेरित होऊन मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर प्रवेश होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सेनगाव तालुक्यामध्ये आज भव्य असा पक्षप्रवेश झालेला आहे.
आज सेनगाव तालुक्यामध्ये त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीचं औचित्य साधून सेनगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये युवकांचा आणि ज्येष्ठांचा मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झालेला आहे. या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला प्रेरित होऊन सर्व बहुजन समाजातील अठरा पगड जातीतील सर्व युवक हे वंचित बहुजन आघाडीकडे यांचा कल हा वाढलेला आहे आणि निश्चितच येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आम्ही निवडून आणू असा या ठिकाणी सर्वांनी निश्चय केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष व मोठ्या प्रमाणामध्ये सेनगाव तालुक्यातील कार्यकर्ते हे उपस्थित होते.
आज सेनगाव तालुक्यातील पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घडवून आणलेला होता गजानन भाऊनी आणि आम्ही जिल्हा जिल्हा अध्यक्षाला असं आश्वासित करतो की सेनगाव तालुक्यातून आम्ही लोकसभेला एक नंबर तालुक्यातून एक नंबर राहील आणि जिल्हा बॉडीकडून ज्या बूथवर एक नंबर राहील त्याला आम्ही ट्रॉफिक देण्याचा आम्ही आश्वासित करतो.
मध्ये त्यांना सर्वप्रथम शुभेच्छा. आणि अनिल भाऊला आज आम्ही शब्द देतो, लोकसभेला सेनगाव तालुक्यामधून नंबर एकला मतदान होईल.